साखर जरा टाकायला पाहिजे. नमस्कार, मी Shakuntala Bangale. कसं आहे तुम्ही सगळेजण? ठीकच असाल, ठीकच राहायचं. आणि आज सकाळ सकाळचं काकून सुरू केलं आहे व्लॉग. तर तुम्हाला म्हटलं सकाळ सकाळचं एकदम सुंदर, थांब की, एकदम सुंदर वातावरण दाखवूया.
गाईज I
सकाळचं एकदम प्रसन्न वातावरणात ना छान वाटतंय. आणि सकाळचं मी टेरेसवर आल्या, म्हणजे माझी रोजची ड्युटी आहे टेरेसवर यायची. शेतात असली तिकडं राहायला असलं तर मग तिकडं जायचं फिरायचं सकाळ सकाळचं. आणि इथं असलं तर मग इथं टेरेस गार्डनवर माझ्या मला यायच लागते बघायला आणि पाणी मारायला. पाणी किती आहे झाडात, किती झाडं म्हणजे कुठल्या झाडात वाळलेलं आहे ते बघून पाणी मारून पाणी भरून दुसऱ्या दिवशी जुळणी करून जायला लागते. त्यासाठी मी सकाळ सकाळ झाल्या. आणि सियाचं झालं आहे बघा तयारी, आता चालली ती सिया, आता चालली शाळेला.
गाईज तुम्हाला सांगू का आज मी गाईज आज मी सिक्स फिफ्टीनला उठल्या.
हां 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 आज सकाळ सकाळ आज लवकर उठल्या सिया, है ना?
लवकर लवकर उठल्या मी.
हां, तर गुड मॉर्निंग कर की आपल्या यूट्यूब फॅमिलीला, फेसबुक फॅमिलीला आणि इन्स्टा फॅमिलीला.
गुड मॉर्निंग गाईज.
हां, सकाळ सकाळ आमची सिया शाळेत जात्या. लहान मुलांना ना सकाळी शाळा का आपली म्हणजे शाळा सकाळची का केलेली आहे तुम्हाला सांगते. तर बारा वाजता तर मा मुलं माघारी आपल्या घरी येते ती, म्हणून सकाळची शाळा लहान बाळांसाठी आहे. आणि बाराच्या नंतर सहापर्यंत मोठ्यांची आहे. तर चांगले आहे ना, नियम चांगले आहे का नाही सकाळच्या शाळेचा छोट्या मुलांना? एवढंच की जरा त्यांचा झोपेचा जी वेळ असते ना, ती झोपेची वेळ त्यांना लई म्हणजे <laughs> आम्हाला पण अवघड वाटत असते. म्हणजे आम्हाला म्हणजे सगळ्यांना आपल्यांना अवघड वाटत असते कसं मुलां.
मग गाईज
तर सकाळ सकाळ म्हणजे आपल्याला सगळ्यालाच कसं मुलं झोपलेले असतात गार आपली मस्तपैकी अंथरुणात, आणि त्यांना झोपेतनं उठवून शाळेत पाठवायचं म्हणजे इतकं म्हणजे अवघड काम आहे. पण काय करायचं, त्यांच्या भविष्यासाठी आपल्याला त्यांना शाळेत घालायच लागतंय आणि शाळेत पाठवायच लागतंय. का तर त्यांनी चांगलं शिकावं, चांगलं घडावं आणि एक चांगलं माणूस बनावं, म्हणून आपण कष्ट करत राहतो आणि आपल्या मुलांना शाळा शिकवायचा प्रयत्न करतो. आणि कष्ट तर करतोयच करतोय त्यांच्यासाठी, फक्त मुलांनी व्यवस्थित शिकलं पाहिजे. तर सिया, तो अभ्यास करते का सांग व्यवस्थित सगळा?
हा हा माझी हँडरायटिंग पण खूप छान आहे मॅमनी म्हटलं.
हां, तर सियाला आमच्या आम्ही काय करतोय मोकळ्या वेळेत ना, ते जर काहीतरी म्हणजे वेगळं काहीतरी करत असेल तिला म्हणते मी पहिलं की तू बेची पाडे काढ, क ख ग काढ, एक क दोन काढ. म्हणजे काय आता अक्षराची सुधारणा होत्या. अक्षर सुधारलं ना, तरी पण अजून जरा छान होतंय ग, म्हणून मग सियाला आम्ही असं सांगत असतोय.
पहिलाच अक्षर सुधारणं.
तर चला आता आपल्या
गाईस तुम्हाला सांगू का, सिनियर के जीची बच्चे सकाळीच येतात, पण जेव्हा दुसरी सिनियर के जीची ना दोन वाजता तेव्हा येतात.
हां
म्हणजे त्यांनी सकाळी नाही येत, बा दोन वाजता येतात.
दोन वाजता येतात. तर तुम्हाला टेरेस गार्डनवरची आपल्या झाडं दाखवते आणि पिवळी फुलं किती छान आली आहेत ते दाखवते तुम्हाला.
वाव, फुलं किती छान आले
हे बघा सिया बघायला आले.
नवीन.
हे बघा, थांबा तुम्हाला बॅक कॅमेऱ्यात दाखवते. सिया तोड नको. सियाला तोडून ना दोन मिनिटात चुरा करून टाकायची सवय आहे, म्हणून तिला मी रागवत असते की टेरेस गार्डनवर असू या खाली असू, फुलं झाडावर सुंदर दिसतात. जसं तुम्ही घरात हसताना खेळताना सुंदर दिसताना, तसं तुम्ही पण बागेतली, आमच्या बागेतली फुलं आहे, तसंच ही आपल्या बागेतली फुलं आहेत.
वाव वाव
तर ह्या बागेतल्या फुलांना पण आपण जपलं पाहिजे, है ना. <laughs> तर चला दाखवते, बॅक कॅमेऱ्याने दाखवते कुठले कुठले फुलं आहेत. हे बघा बसले बघा जाऊन. ते कट्टा आहे, ते आमचा सगळ्याचाच कट्टा आहे. टेरेसवर आलं ना त्या कट्ट्यावर निवांत बसलेलं असते. माझा हात हलतोय तुम्हाला असं दाखवताना, थंड वाजायला लागले, कान उघडं झालं की एकदम थंडगार हवा जात्या. तर चला बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. डब्बा भरा, आवरा, नाश्ता कर जायच्या आधी. तर तुम्हाला सांगते, हे बघा वेल एकदम चांगलं आलं आहे, पण फुल गळती, हे म्हणजे फळ गळती का व्हायला लागल्या काय कळलं नाही. चांगलं येतं आहे पण असं खराब होऊन जाते. हे बघा दोन तीन झाले खराब, हे दोन आणि खराब झाले. तर काय होतं आहे नक्की काय माहीत नाही मला. पाणी तर व्यवस्थित असतंय, खत पाणी सगळं व्यवस्थित घातलेलं असतंय झाडांना. हे बघा हे किचन वेस्ट ही काल निवडलेलं रात्री बाजारात आणलेली भाजी, ही सगळी कट करून आपलं बीटचं जे पाला असतो ते कट करून चांगला चांगला पाला भाजीला घेतला आपल्याला वापरायला, आणि बाकीचा खराब जे होता ते असं आणून ठेवला आहे. आता हे किचन वेस्टमध्ये बॅगमध्ये, ग्रो बॅगमध्ये भरायचा, साईडला साईडला जिथं जिथं असं मोकळं असते ना, हे बघा असं मोकळं असते ना तिथं तिथं भरायचं. हे बघा हे तयार करून ठेवले, म्हणजे हलकी व्हायसाठी की नाही असं ग्रो बॅगमध्ये असं पुट्टं, असं वाळ्या झाडा झाडाची पानं आणि हे असं भाजीचा कचरा आपला जे राहिलेला असतो बाहेर फेकायचा नाही. बाहेर आपलं निसर्ग चांगलं ठेवायचं, आपल्या आपल्या भारत देशाला चांगलं ठेवायचं असलं तर आपण पहिलं प्रयत्न केला पाहिजे ना. आपल्या निसर्गाला, आपल्या आजूबाजूच्या परि परिसराला, आपल्या आजूबाजूचे वातावरण एकदम छान दिसलं पाहिजे आणि छान राहिलं पाहिजे. त्यासाठी माझा प्रयत्न मी कायमच करते. मी आमच्या जुनी घ जुन्या घरी पण राहत होते ना गाईस, तुम्हाला सांगते, जुन्या घरी पण माझं असंच होतं. एका जागेला कचरा गोळा करायचा, वाळला की जाळायचा आणि झाडाखालीच ते आपली राख टाकायची. तर तिथं पण करंजा झाड होतं एकदम मस्त मोठंच्या मोठं, मग त्याच्या बिया काढायच्या, फोडायच्या आणि त्या पण विकायच्या. म्हणजे असं काय तरी काम करत राहायचं, कुठलं ना कुठलं काम करत राहायचं, पण चांगलं करायचं. थोडं असू दे, त्या बियाचं काय आठ रुपये किलोनं पाच रुपये किलोनं ते बिया विकायच्या, पण ते काय असू दे, थोडं असू दे, पन्नास रुपये मिळू शंभर रुपये मिळू, त्यातनं आपल्याला काय शिकायला मिळतं हे आम्ही लहानपणापासून मी पोरांना माझ्या शिकवलेलं आहे. त्यामुळं मला काही वाटत नाही. म्हणजे पैसे जास्तीच पाहिजे आणि जास्तीचंच काम करायचं हे आपल्याला मोह नको आहे. आपला पैशाचा मोह नसावा, पैशाची लालच नसावी. म्हणजे पैसे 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 करणारे माणसं नको आहेत. हळूहळू प्रगती हुवा व्हायला पाहिजे आपली. म्हणजे हळूहळू आपल्या परिस्थिती सुधारली ना तर त्याला कसं असतंय, टेन्शन नसते त्या परिस्थितीला. आणि आपण घाईघाईनं जर म्हणलं ना, मी लगेच माझा बंगला झाला पाहिजे, लगेच गाडी झाली पाहिजे, लगेच शेती झाली पाहिजे, लगेच मी सगळ्यात मोठं झाले पाहिजे, असं होत नसतं. आणि तसं केलं ना तर लवकर आपण खाली पण पडतो तेवढंच, जेवढं लवकर. हे बघा फुलं किती छान लागलेत. आणि इथं बघा हे जुनी जुनी फांद्या काढून टाकल्या आणि नवीन ह्याला हे बघा आता कळ्या लागायला लागल्यात, किती छान लागल्यात फुलं. इथं एक लागलं रेन लिलीचं व्हाईटवालं, हे बघा उमलायचं आहे अजून. तर आपल्याला कसं वाटतंय हे बघा, आपल्याला असं वाटत असतं की आपण लवकर मोठं व्हावं, पण लवकर न मोठं होताना हळूहळू मोठं व्हायचं आणि हळूहळू दोन रुपये साठवायचं आणि आपल्याला होईल तसं जमेल तसं आपली परिस्थिती सुधारण्याचा प्रयत्न करायचा. तर माझं कसं असते सांगते तुम्हाला, मी कधी कुठल्या म्हणजे कर्ज काढलं नाही. मला हातभार माझ्या आईने लावला माझ्या संसारात आणि मी हळूहळू संसारात माझी तरक्की करत राहिली. म्हणजे परिस्थिती सुधारण्याचा प्रयत्न केला. पण कसं आहे, एकट्याचा आपण आपल्या आईचा या आपण आपल्या एकट्या माणसाच्या जीवावर आपण नाही करू शकत. कसं आहे, आपण सगळ्यांनी मिळून जर हातभार लावला ना तर आपली परिस्थिती लवकर सुधारते. त्यासाठी आपण काय करायला लागते, आपल्यालाच प्रयत्न करायला लागतो. आपल्याला प्रयत्न केला ना, आपण प्रयत्न केला ना तर आपली परिस्थिती लवकरच सुधारते. पण ना कर्ज काढता ना कुणासंग पैसे घ्यायचं नाही उसनं, आपण आपल्या पगारातलं कसं होईल, दोन रुपये कसं साठत्याल आणि त्या दोन रुपये चार रुपये कसं सा होईल हे बघायचं, ना की कुणाच्या हातात देऊन आपण जीव मारून एक एक रुपये साठवायचो. मला निसर्ग दाखवायचा होता म्हणून मी वर आली. खरं म्हणजे छान सकाळ सकाळ प्रसन्न वातावरण असतं, भारी वाटतंय जरा वर आलं की. झाडा झुडपात ना हे खरं जीवन आहे आपलं. बघा आता दिल्लीत किती प्रदूषण म्हणजे दिल्ली झालेले आहे, दिवसभर पण तिथं असं धुक्यासारखं धूळ धूळ राहत्या का नाही, तर का राहत्या, तर आपण निसर्गाला चांगलं ठेवत नाही. निसर्गाला म्हणजे असं ह्या धर्तीवर ना आपण लई घाण केलेले आहे, लई कचरा आणि जेव जास्त प्लास्टिक साठायला लागले. तर असं प्लास्टिक न साठता का नाही, व्यवस्थित जेवढं जरूर आहे तेवढंच प्लास्टिक आपल्या घरात यावं.
ह्याच्या म्हणजे जास्त आणलं ना, म्हणजे आपल्याला जेवढं लागतं तेवढं आणायचं, त्याच्यापेक्षा जास्त आणलं तर हर एका घरात जर आपण जास्त प्लास्टिक वापरलं सगळ्यांच्या घरात, आता माझ्या घरात जर पाच बालट्या असल्या तर वीसभर बालट्या आहे म्हणा, या वीसभर पन्नासभर पन्नास शंभर सगळी प्लास्टिकचीच भांडी आहे ती, बाटल्या आहेत त्या, डबं आहे ती, सगळं काय काय वस्तू असते त्या, त्या जर अशा वाढवल्या ना तर मग एका घरात जर पन्नास पन्नास शंभर शंभर जर प्लास्टिकची वस्तू निघाली तर ही निसर्ग चांगला राहील का सांगा. असा निसर्ग जर आपल्याला असा हिरवळ जर आपल्याला आपल्या भारत देशात पाहिजे असले तर आपण प्रयत्न केला पाहिजे आपल्या घरातनं, म्हणजे प्लास्टिक आपण कमीत कमी वापरायचं आणि प्लास्टिकचा वापर आपण जेवढा होईल तेवढा टाळाय बघायचं आणि जेवढं होईल तेवढं बाजारातनं पिशव्या घ म्हणजे न घेता आपल्या घरातल्या पिशव्या कशा घेऊन जाता येईल एवढं बघायचं. म्हणजे मला काल इतकं वाईट वाटायला लागलं ना, मी कायम बाजारात जाताना मी चार पाच पिशव्या घेऊन जाते आपल्या घरातल्या, पण मग काल काय झालं, एक पोतं आणि एक पिशवी घेऊन गेली तर इतकं जीवाला लागलं, म्हणलं मग सगळ्याकडं प्लास्टिकच्या पिशव्या घेऊन मी टमाटर, मिरची आणि आपलं घेवडा या असं सगळ्या म्हणजे मुळ्याच्या शेंगा या सगळ्या आणायला ना मी पाच सहा पिशव्या घेतल्या. तर मला जीवाला लागलं की मी जर बाजारात एक पाच पिशव्या आणल्या तर असे किती लोकं आपल्या म्हणजे घरी बाजारातनं कॅरीबॅग किती किती घेऊन जात असतील. तर एका घरात जर पाच पिशवी माझ्या इथं आली तर अशा पुऱ्या दुनियात किती पिशव्या पसरत असतेल्या, घराघरातनं किती पोचत असतेल्या आणि ती पिशव्या नंतर कचऱ्याच्या रूपात बाहेर किती फेकल्या जात्या त्या. तर असा मी विचार केला ना, इतकं मला माझं मला जीवाला लागलं की बाबा नाही बाबा, आता इथनं पुढं आपल्या आपल्या पिशव्या न्यायच्या आणि आपल्या पिशव्यातच आपण बाजार आणायचा. कारण की आपण होईल तेवढं तरी आपण निसर्गाला थोडीशी साथ देऊया आणि आपल्या निसर्गासंग चांगला श्वास घ्यायला त्यांना निसर्गाला मदत करूया. निसर्गाला स्वच्छ ठेवलं तर निसर्ग आपल्याला स्वच्छ हवा देईल, तर आपण श्वास म्हणजे प्रदूषणमुक्त श्वास घेऊ शकतो. तर असा माझा प्रयत्न असतो. तर कसा वाटला माझा प्रयत्न तुम्हाला नक्की सांगा आणि तुम्ही पण त्या प्रयत्नाला हातभार लावा आणि छान जगा आणि छान जगू द्या. जियो और जीने दो हे म्हण आहे ना, जगा आणि जगू द्या. आपल्या तुकाराम महाराज, आपले विठ्ठल, रखुमाई जे आपले दैवत आहेत त्यांनी सगळ्यांनी सांगितले की तुम्ही पण जगा शांतीनं आणि सगळ्याला जगू द्या. तर आपण प्लास्टिक मुक्त करायचं असलं तर आपल्यापासून सुरुवात करायला लागणार आहे. आणि मी तुम्हाला सांगते, माझ्या इथं ना मी बाजारातनं प्लास्टिकचं एकही सामान आणत नाही.
कधी तर आपलं ते म्हणजे जी जरुरी आहे आता पाटी, बालटी, मग ह्या तीन वस्तूच्या अलावा माझ्या घरात दुसरी म्हणजे वस्तूच तुम्हाला दिसणार नाही प्लास्टिकची. मी डब्बा पण आणत नाही प्लास्टिकची. त्या आता आपल्या मालातनं ना जास्त काय ते भरण्या हे आल्या तर तेवढ्याच, नाहीतर असं मी पैसे देऊन मी काहीसं आणत नाही तसलं प्लास्टिकचं. आणि मला खुदला प्लास्टिक नाही आवडत, का की आपलं प्लास्टिक वाढल्यामुळं आपलं प्रदूषित पाणी झालं आहे, प्रदूषित हवा झाल्या, प्रदूषित धरती पुरी व्हायला लागल्या प्लास्टिक कागद आणि प्लास्टिकच्या वस्तूमुळं. तर चला आता तुम्हाला कसं वाटतंय काकूचं म्हणजे प्रयत्न ते नक्की सांगा कमेंटमध्ये. चला आता सिया आल्या, हे बघा इथं बसल्या बघा, तिला जायचं आहे शाळेत. गाजरची भाजी आहे, आपण गाजर आणलं होतं ना हलव्याला, त्यावेळेला मी हे लावलं होतं. आता मध्ये बघ मी कालच मिक्स भाजीची आमटी केली ना, त्यावेळी ही गाजरची भाजी पण त्यात टाकल्या, तर किती छान आले बघा. अजून परवा दिवशीच तोडली होती, पण ही शेंड बघा आणि फुटून आल्यात.
आईचा ब्लॉग करते मी. तर आई
तर ह्याच्यात आपलं पुदिनामध्येच लावलं होतं कट केलेले गाजरं.
तिकडचं बघ, तिथं हे जे किचन वेस्ट आहे, काल आम्ही
<laughs> ठोकर लागली, ठोकर लागली माझी.
आई त्याच्यावर
इथं बघा, इथं ला सवय नाही ना, इथं मध्ये ठेवल्या मी म्हणजे भाजी लावल्या त्या, आणि कुठली कुठली भाजी लावल्या ते तुम्हाला कळणार आहे.
खूप औषध घातलं होतं पांढरं पांढरं,
बघा ए सिया जा, मम्मी बोलायला आल्या.
हे सगळं भरलं.
हे बघा टमाटरची रोपं पण किती छान आल्यात, इकडं लावल्यात.
निसर्ग बघून
आता मी म्हणलं जास्तीत जास्त ना तुम्हाला टमाटरची रोपं लावून दाखवणार.
दाखवते पांढरं.
हे बघा कोबी किती छान आले. तर अजून कोबीची रोपं, वांग्याची रोपं हे बघा हे अशी लावल्यात, म्हणजे जास्तीत जास्त आपल्याला वांगी पण घरातलीच मिळतील आणि जास्तीत जास्त टमाटर पण घरातलीच मिळतील. आणि पालक तर हे बघा पालक लावली होती आणि शेतात पण लावलेले आहे भरपूर, त्यामुळे मी इथं जास्त लावलं नाही, इथं थोडीच लावल्या. म्हणलं कधी तर आपलं सिया विहानला काही पालक भात ही करायचं असलं तर तिचं ती तिथनं काढून आपली घेऊन जाईल. आणि इथं या दोन ग्रोबॅगमध्ये भाजी लावलेली आहे, ती कुठली त्या बघूया. भाजी आहे, कोथिंबीर आहे. इकडं बघा, हे बघा फ्लावर, कोबी. अजून तुम्हाला दाखवते किती रोपं लावल्यात. हे बघा इथं आहे मिरचीचं, हे बघा इकडं, हे बघा ही मिरची जी आहे ही शिमला मिरची आहे का मिरची आहे हे कळणार आता आल्यावर. काकांनी कुठले कुठले आणल्यात, पण आता शिमला मिरची आहे का आपली साधी मिरची आहे ती कळेलच तुम्हाला. आणि इथं बघा, हे बघा हे छोटंसं झाड आहे, हे बघा किती लागल्यात बघा टमाटर. त्या साईडला बी लागल्यात त्या ह्याला, आणि इथं पण लागले ते बघा. हे बघा ही काठी लागायची, विहान कडकड आहे जरा. हे बघा इथल्या इथंच सात आठ टमाटर लागल्यात, काठी तुटली.
तर सात आठ टमाटर लागले. तर एक आहे इथं, एक पाच सहा आहे ती, तिथे एक पाच सहा आहेत, त्या झाडाला एक पाच सहा आहेत. आणि काटे अशी मी मुद्दाम ठेवते. विहान काय करतोय, येतोय असं वाकायला जातोय, मग कुठं तर लागायची, म्हणून मी ती काटे. आणि तिथं बघा त्या साईडला पण पाच सहा टमाटर लागलेत. आणि आता ह्या इथं बघा, इथं पण लावल्यात. हे बघा इथं आहेत. अजून तुम्हाला दाखवते कुठं भरपूर म्हणजे टमाटर लावणार आहे. हे बघा इथं आहेत सात आठ झाडं, इथं आहेत सात आठ झाडं, आणि अजून मध्ये मध्ये आलेले आहेत. हे बघा भरपूर आल्यात. तर तसं माझा प्रयत्न छोटासा चालू आहे की आपलं टेरेस गार्डनवरच थोडीशी आपल्याला भाजी मिळावी. हे बघा इकडं, हे बघा इथं आहे ना, हे बघा इथं मला वाटतं फ्लावर आहे का कोबी आहे, आता ती वर आल्यानंतरच कळणार. इकडं आहे कढीपत्ता, एक झाड लावलं आहे, मोठं झाड वा आमचं वाळून गेलं, तेव्हा म्हणलं आता चला आता छोटंसं हे बघा एवढं एवढं झाड आहे तरी छान आलं आहे. जरासं ऊन करते, झाडांना ऊन जरुरी असते, झाडांना ऊन जरुरी असते. असं उन्हात जरा ठेवलं ना सगळ्या झाडांना बराबर ऊन मिळतंय. आणि थंडीचं ऊन म्हणजे कसं असतंय, थंडीचं ऊन आपलं मापात असतंय, आणि थंडीचं ऊन चांगलं खरं म्हणजे भाज्यांना पिकांना म्हणजे प्रमाणात असते ना. गारवा पण तेवढाच असतोय आणि उष्णता पण तेवढीच असते. म्हणजे थंडावा आणि उष्णता हे दोन्ही पण समान असतंय. मग त्यामुळं फळं भाज्या असू द्या, पीक असू द्या, एकदम छान येतं आहे थंडीच्या दिवसात. आणि उन्हाळी पीक असतं ती काय मला जास्त माहीत नाही आहे, आता ते कसं येते बघूया, तुम्हाला कळेलच. आणि शेतकरी लोकांना माहीतच असते सगळं, म्हणजे उन्हाळी पीक काय असते. मला तर काय माहीत नाही, आता मी पण लावून बघणार आहे, मग तुम्हाला दाखवेल सांगेल. तर चला आता पाणी मारते झाडांना, थोडं थोडं वाळलेलं आहे, जिथं जिथं वाळलं आहे ना तिथं तिथं पाणी घालायचं झाडातनी सगळ्या. आणि बाकीचं मग ते ते बघा ते ड्रम आहे ना ते भरून ठेवायचं तेवढा. तर चला आता हा छोटासा माझा प्रयत्न असतो या. आणि कसा वाटतोय आपला टेरेस गार्डनचा माझा छोटासा प्रयत्न भाजी लावायचा. आणि भाजी कशी येत्या काय येत्या हे आपलं माझं मी बघत राहते, म्हणजे कसं ट्राय करत राहते. मला काय म्हणजे असं मी कुठं जात नाही बघायला, माझं मी घरातच आपलं ट्राय करायचं चालू असतंय. म्हणजे काय केलं तर काय होतंय, काय केलं तर काय होतंय, असं आपलं चालू असतंय. चला आता बाय.